सर, तुमच्या सरपंचाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही कोणते कोणते असे खास कामं करून घेतले?
<clears throat> माझ्या सरपंचाच्या कार्यकाळामध्ये आमचं गाव एकदम अस्तव्यस्त गाव होतं. आम्ही ग्राम स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला होता आणि अतिशय गावामध्ये जाण्या मोटरसायकलसुद्धा जात नव्हती. त्या ठिकाणी आम्ही मोठमोठे रस्ते तयार केले, 200 वटे पाडले लोकांचे. घरामध्ये तुम्हाला मी जाण्यासाठी बैलगाडी जात नव्हती, तिथंसुद्धा आम्ही रस्ता केला. आणि त्या 2000मध्ये बहिरगाव आमच्या कॉम्पिटिशनमध्ये होतं, बहिरगावला आम्ही मागं टाकलं होतं. आम्हाला जिल्ह्याचं नंबर 2चं बक्षीस मिळालं होतं. मी तंटामुक्तीचा अध्यक्ष होतो. आम्हाला त्या त्या कार्यकाळामध्ये 3 लाख रुपयाचं बक्षीस मिळालं होतं. त्यानंतर आम्ही ग्राम स्वच्छता निर्मल गाव त्यामध्ये सुद्धा भाग घेतला, ते सुद्धा बक्षीस मिळालं, त्याचा बी मी अध्यक्ष होतो. त्याच्यानंतर तंटामुक्ती गाव, त्या तंटामुक्तीचा पण अध्यक्ष होतो. गावातील त्या कार्यकाळामध्ये 400 ते 200 तंटे हातावर मिटवले आणि 200 तंटे कोर्टामध्ये पेंडिंग होते. आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत कोर्टाला पत्र दिलं आणि कोर्टाला रिक्वेस्ट की तुमच्याकडे जे पेंडिंग पडलेले तंटे ते आमच्याकडे पाठवा. आम्ही ते तंटे गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये बोलून, लोकांना बोलून तंटे मिटवले आणि असे हातावरले 200 तंटे चालू असलेले आणि पेंटिंग पडलेले 200 तंटे मिटवले आणि ते सुद्धा 5 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही गावाला मिळवलं. गाव तंटामुक्त केलं. गावामध्ये पळशी गावामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात, पण त्या 18 पगड जातीमध्ये शिवसेनेच्या ताब्यामध्ये 20 वर्ष ग्रामपंचायत लोकांनी दिली. त्याचं कारण असं की आम्ही सतत लोकांचे समाज उपयोगी कामं केले. त्यामध्ये आम्ही पक्षभेद केला नाही, जातीभेद केला नाही. जो येणारा माणूस समोर त्याचं काम केलं आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न दिला तो आम्ही. आमच्या गावामध्ये बौद्ध समाजाचे लोक राहतात. मी सरपंच असताना मोठा आंबेडकरचा पुतळा बांधला, गौतम बुद्धाचा पुतळाचं एक मोठं एक मंदिर बांधून दिलं आणि त्यांना लागणारे ते जे काही स्वयंपाकाला भांडी लागतात ते भांडे आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत त्यांना मिळवून दिले, माईक मिळवून दिला. त्यामुळं सर्व समाज आजही खुश आहे. आणि आता मी किसान सेनेचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं शेतकऱ्यावर होणारा वेळोवेळी अन्याय, मोठमोठे मोर्चे काढून शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला. गेल्या वर्षी 95 कोटी रुपये कापसाचा विमा मिळवून दिला. ते सरकारच्या लक्षात आणून दिले. 21 दिवस जर पाऊस नाही पडला तर सरकारला 25% विमा द्यावा लागतो. ते सुद्धा मी सरकारच्या लक्षात आणून शेतकऱ्याला 25% म्हणजे 95 कोटी रुपयाचा विमा गेल्या वर्षी मिळवून दिला कापसाचा. आणि या दुष्काळाचा असेल, अतिवृष्टी असेल, वेळोवेळी आंदोलन करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून दिली. आताही सुद्धा आम्ही या नुकसान भरपाईमध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे आणि त्याचमुळं सरकारने ही नुकसान भरपाई दिली. आजही शेतकऱ्याचा कोणताही प्रश्न असेल तर त्या प्रश्नावर आम्ही स्वतः जातीनं लक्ष देऊन स्वतः आवाज उठवतो, मोर्चे काढतो, आंदोलन करतो आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देतो.
उद्याही निवडून आल्यानंतर माझा जास्त शेतकऱ्यासाठीच राहील. कृषी खातं जिल्हा परिषदमध्ये येतं, शेतकऱ्याला जे काही लागणारे वस्तू असतील ते पूर्ण शेतकऱ्यापर्यंत मिळवून देऊ. गोरगरिबांना घरं बांधण्याचा प्रयत्न करू, गोरगरिबांना पत्रे शेड ते पण मिळवून देऊ. असे जे काही स्कीम असतील जिल्हा परिषदमध्ये सगळं मिळवून देऊ आणि लोकांचं हे करू. मी गेल्या 40 वर्षात माझ्या पत्राचं घर होतं, सरपंच पण राहिलो, आजही पत्राचं घर आहे, त्या पत्राच्या घरात राहतो मी.
ओके.